कमाल लागतं, म्हणजे असं इतका रिच होतो ना हा. अगदी 2 चमचे आपण यामध्ये डिंक घातला, गोंद कतीरा, पण एकदम रिच आणि स्मूदी, म्हणजे स्मूथ होतं एकदम. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्त उन्हाळ्यात शरीराला मस्त असा थंडावा देणारं सरबत करणार आहोत. छान असे कूलिंग घटक यामध्ये घालणार आहोत जे तुम्ही कदाचित पहिल्यांदाही ऐकत असाल. चला तर मग अगदी घरातल्या साहित्यात करणार आहोत. फटाफट होतं आणि फार वस्तू तुम्हाला शोधाशोध करायची गरज नाही. तर सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी इथे घ्यायचं डिंक. आता तुम्ही म्हणाल डिंक कुठे थंड असतात. डिंकाचे 2 प्रकार असतात. एक आपण हिवाळ्यामध्ये डिंक लाडू करताना डिंक घालतो, तो तुपात घातला, त्याला उष्णता मिळाली तरच तो फुलतो. दुसरा आहे गोंद कतीरा असं याला म्हटलं जातं. हे नॅचरली नैसर्गिकरित्या आपलं शरीराचा थंडावा मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतं. हा तुपात नाही फुलत तर हा पाण्यात फुलतो. तर अगदी एक चमचा जरी घेतला ना तरी ती वाटी गच्च भरते, त्यामुळे अगदी कमी लागतो. कुठे मिळेल, जवळच्या किराणाचे दुकानं असतात ना, हमखास तिथे ठेवलेला असतो. तिथे नसेल तर ऑनलाईन आजकाल तर मिळतंच ना, ऑनलाईन ऑर्डर करा. एकच चमचा घ्यायचा आहे, यामध्ये आता पाणी घालूयात आणि हा फुलण्यासाठी 1 तासभर ठेवून द्यायचा. बरं, हा डिंक फुलतोय तोवर आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट अवेलेबल केलेला आहे तुमच्यासाठी. स्टीलचा आहे, जाडजूड आहे, 8 पीसचा सेट आहे, जवळपास 400 ग्रॅम वजनी आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते, ऑर्डर इतकंच टाईप करा, घरपोच कप पाठवण्याची सुविधा करण्यात येईल. प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, GST, shipping आणि मुख्य म्हणजे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. तुमच्या रेसिपी मस्त अचूक आणि प्रमाणबद्ध होतील. चला आता 1 टेबलस्पून इथे सब्जा घेतलेला आहे, सब्जाच्या बिया, यामध्ये देखील पाणी घालूयात, या देखील मुरण्यासाठी ठेवूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला इथे गोंद कतीरा आहे की नाही, एक तासभर भिजण्यासाठी ठेवला होता आणि हे बघा बर्फ कसा होतो की नाही, स्नोफॉल वगैरे, अगदी तसा हा फुलतो. आणि याचा हाताला देखील एकदम आहे ना असं थंडगार स्पर्श होतोय. फक्त शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी नाही, हाडांच्या मजबूतीसाठी पण हे गोंद कतीरा अतिशय लाभदायक आहे. कमरेचं दुखणं आहे, मान दुखते, हाड सांधेदुखी होते, हे नक्की आहारात घ्या. तर एकच चमचा आपण घेतलं होतं, अगदी वाटीच्या बुडाशी तरी ते फुलून इतकं वाटीभर झालंय. त्यामुळे अगदी एकच खडा जरी तुम्ही टाकला ना तरी मोर दॅन इनफ आहे. तर 2 ग्लास करते, त्यामुळे 2 चमचे मी हे घेते. हे ब्लेंड करून नाही घेतलं तरी चालतं, असंच पण तुम्ही खाऊ शकता. सो 2 चमचे हे गोंद कतीरा घेऊयात, यामध्ये दूध घालायचं.
आणि रोज सिरप, 4 चमचे रोज सिरप. हे गोंद कतीरा यामध्ये घातलंय ना, यामुळे ना याला एक नैसर्गिक दाटसरपणा येतो. आता हे ज्या जारमध्ये मी दूध घेतलं त्यामध्येच काढतीये. आता यामध्ये कलिंगडाच्या फोडी घालूयात. म्हणजे ना एखाद वेळेस रात्री जेवायचा कंटाळा आला, उन्हाळ्यात खाल्लं नाही जात किंवा लंच स्किप करायचं असेल तर हे खाऊन पिऊ शकता, पिऊन खाऊ शकता. इतकं पौष्टिक होतं आणि दमदार लागतं. बारीक चिरलेल्या कलिंगडाच्या फोडी आहेत या, किती तुम्हाला लागतील तितक्या घालू. चला आता इथे सब्जा ज्या आपण भिजत घातल्या होत्या याही छान फुलल्यात, मस्त अशा टपोऱ्या झाल्यात. आता सर्व करताना काय करायचं, ग्लासच्या बेसला थोडं सब्जा घालायचं, थोडं कलिंगडाच्या फोडी, त्यानंतर हे आपलं मस्त कूलंट आणि सर्व करायचं. कमाल लागतं, म्हणजे असं इतका रिच होतो ना हा. अगदी 2 चमचे आपण यामध्ये डिंक घातला, गोंद कतीरा, पण एकदम रिच आणि स्मूदी म्हणजे स्मूथ होतं एकदम, थिकनरचं काम करतं ते यामध्ये, त्यामुळे कमाल लागतं. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.